नमस्कार. प्रतिमाच्या चेहऱ्यावर जे ॲक्सिडेंट झाल्याचे डाग असतात ते रविराजने तिला हॉस्पिटलमध्ये सारखं सारखं नेऊन नेऊन ते आता क्लिअर झालेले असतात. आता फक्त प्रतिमा आता ओके झालेली असते, फक्त तिला मागचं काही आठवत नसतं. म्हणून आता रविराज तिला तिची स्मरणशक्ती परत यावी, तिला मागचं सगळं आठवावं म्हणून हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतो. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या वेळची वेळ तिला देत असतो, तिची काळजी घेत असतो. पण लबाड नागराज हा प्रतिमाची स्मृती परत येऊ नये, तिला मागचं काही आठवू नये म्हणून तो त्या गोळ्या चेंज करत असतो. जर एकदा प्रतिमाची स्मृती परत आली, तिला सगळं आठवलं तर तिला हेही आठवेल की मी सुद्धा त्या गटात सामील होतो, मी सुद्धा त्यांच्या ॲक्सिडेंट करण्यामध्ये सामील होतो हे तिला आठवेल आणि मग दादा माझी शिल्लक बाकी ठेवणार नाही. त्यामुळे तिची स्मृती कधीच परत येता कामा नये म्हणून तो तो गोळ्या चेंज करत असतो. पण हे घरात कोणालाच माहीत नसतं, ना रविराजला, ना प्रतिमाला, ना सुमनला. रविराजला वाटत असतं की मी योग्य त्याच गोळ्या प्रतिमाला देतोय, तरीसुद्धा प्रतिमावर काही त्याचा इफेक्ट कसा होत नाही, प्रतिमाला अजून कसं काहीच आठवत नाही, नक्की काय चाललंय. म्हणून तो डॉक्टरांना घरी बोलवतो आणि डॉक्टरांना म्हणतो की प्रतिमाला किती महिने झाले आपण ह्या गोळ्या देतोय, तरीसुद्धा तिच्यात काही सुधारणा दिसत नाही, तिला मागचं काही आठवतंय असं मला काही वाटत नाही. मग जरा तुम्ही तिला चेक करा ना एकदा. डॉक्टर प्रतिमाला चेक करतात आणि म्हणतात, हो माझ्या गोळ्या तर पॉवरफुल आहेत, त्यांनी तरी यांना आठवायला पाहिजे होतं, असं कसं झालं? मी अडीचशे एम जीच्या गोळ्या लिहून दिल्या आहेत, त्याच गोळ्या देताना तुम्ही त्यांना. तेव्हा मध्ये पचका नागराज म्हणतो, हो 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 मॅडम, आम्ही त्याच गोळ्या देतो वहिनीला, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा डॉक्टर म्हणतात, बघू दे मला एकदा बघायच्या आहेत त्या गोळ्या. आता नागराज घाबरतो. नागराज म्हणतो, आता काय करायचं? रविराज म्हणतो, हां थांबा दाखवतो हां. नागराज म्हणतो, थांब दादा थांब, मी देतो गोळ्या. आणि नागराज गोळ्या आणायला जातो आणि बघतो तर काय, तिथे अडीचशे एम जीच्या गोळ्याच नसतात. तो म्हणतो, आता कोणत्या गोळ्या देऊ मी, आता कोणत्या गोळ्या दाखवू, आता वाट लागली. आता नागराज वेगळ्याच गोळ्या घेऊन पुढे येतो. रविराज म्हणतो, आणल्यास ना, दाखव डॉक्टरांना. आता डॉक्टरांच्या हातात नागराज गोळ्या देतो. डॉक्टर गोळ्या बघतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो. त्या म्हणतात, काय तुम्ही यांना या गोळ्या देताय? हो मग कशी यांची स्मृती परत येईल आणि तुम्ही उगाच मला ब्लेम करताय. तेव्हा रविराज म्हणतो, काय झालं मॅडम? डॉक्टर म्हणतात, अहो या तर स्मृती परत येण्यासाठी नाही, तर स्मृती कधीच परत येऊ नये, कायमची जावी यासाठीच्या या गोळ्या आहेत. ते ऐकून सुमन आणि रविराजला धक्काच बसतो. रविराज रागाने नागराजकडे बघतो. रविराज म्हणतो, काय, पण हे कसं शक्य होईल? मी तर डॉक्टरांकडनं मेडी मेडिकलमधून अडीचशे एम जीच्याच गोळ्या आणल्या होत्या आणि मी त्याच देत होतो, मग या गोळ्या कशा काय आल्या? डॉक्टर म्हणतात कोणीतरी चेंज केल्या असतील. आता रविराजला कळून चुकतं की हे सगळं या नागराजनेच केलं असणार. रविराज येऊन नागराजच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, बोल, तूच केलंस ना हे, तूच चेंज केल्यास मला माहीत आहे, कारण तन्वी असं करू शकत नाही, सुमन असं करू शकत नाही, उरलं कोण? तूच, तूच असं केलं असणार, का का असं केलंस? आणि चांगलाच रविराज हा नागराजला चांगला चोप चोप चोपतो. आता सुमनला आणि प्रतिमाला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.